अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र.
हज यात्रेतील भाविकांना घेऊन जाण्यास टूर्स अँड ट्रॅव्हल्स परवाना घेण्यासाठी तब्बल सत्तावन्न लाख दहा हजार रुपये घेऊन फसवणूक केल्याचा प्रकार उघडकीस आलाय. याबाबत समीर सलीम जमादार, वयवर्ष अठ्ठेचाळीस, राहणार विधाता कॉलनी, विश्रामबाग यांनी संशयित गुलाम मुर्तजा अन्सारी, राहणार मुंब्रा, मुंबई यांच्याविरुद्ध विश्रामबाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गुलाम अन्सारी यांचे मुंबई जी एम इंटरनॅशनल सुकून हॉटेलसमोर जुकरिया मशिदीजवळ पश्चिम मुंबई इथं कार्यालय. सप्टेंबर दोन हजार तेवीसमध्ये अन्सारी आणि फिर्यादी जमादार यांची भेट झाली. भेटीनंतर दोघांचे फोनवरून बोलणं झालं. जमादार यांचा विश्वास संपादित करत अन्सारी यांनी सौदी अरेबियातील हज यात्रेतील भाविकांना दोन हजार चोवीसमध्ये घेऊन जाणार असल्याचं म्हटलं. भारत सरकारतर्फे टूर्स अँड ट्रॅव्हल्स परवाना घेण्यास आर्थिक मदत लागणार असल्याचं सांगून पैसे मागितले. हा परवाना मिळाल्यानंतर ट्रॅव्हल्सच्या माध्यमातून होणाऱ्या नफ्यातून पन्नास टक्के मोबदला देतो असं आमिष दाखवलं. अन्सारीवर विश्वास ठेवून जमादार यांनी वेळोवेळी समक्ष आणि ऑनलाईनद्वारे जमादार यांच्याकडून सत्तावन्न लाख दहा हजार रुपये घेतले. या प्रकरणानंतर जमादार यांनी अन्सारीकडे विचारणा केली तेव्हा त्यानं फसवणूक केल्याचं निदर्शनास आलं. त्यामुळे पोलीस ठाणे गाठून फसवणूक केल्याची फिर्याद दिली आहे. पोलिसांनी चौकशी करून गुन्हा दाखल केला आहे. अन्सारी याचा शोध सुरू असल्याचं पोलिसांनी म्हटलं आहे.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.